नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad bharti 2023च्या निकालानंतर ज्या उमेदवारांचं नाव प्रारूप निवड यादीमध्ये आलेलं आहे अशा उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे नगरपरिषद प्रशासन यांच्याकडून. विद्यार्थी मित्रांनो, काल 26 जून 2024 रोजी एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या शुद्धीपत्रकामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट देण्यात आलेली आहे. पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट स्किप करता, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भातची माहिती अधिक भेटेल. ठीक आहे. सो विषय पहा, नगरपरिषद प्रशासन संचालनाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023च्या प्रारूप निवड सूचीमध्ये नमूद उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणीबाबत. ओके. सो महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023करिता महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क 2023च्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्रे पडताळणी हे पनवेल महानगरपालिकेचे जे काही आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह आहे, तिसऱ्या मजल्यावरती शिवाजी चौक पनवेल या ठिकाणी केलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ठिकाण तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणावरती म्हणजे पनवेलचे जे महानगरपालिकेचे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडकेचं जे काही नाट्यगृह आहे त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंटेशन केलं जाणार आहे. ठीक आहे. सो तुम्हाला त्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहायचं आहे. या संदर्भात गेल्या अपडेटमध्ये तुम्हाला देण्यात आलेलं आहे अनुक्रमांकानुसार कोणत्या दिवशी कुठल्या कॅटेगरीचा आणि जे काही लिस्ट देण्यात आलेली होती अनुक्रमांकानुसार पृष्ठ क्रमांकानुसार तुम्हाला त्या त्या तारखेला दिलेल्या स्लॉटमध्ये जे काही सत्र देण्यात आलेलं आहे त्या टायमिंगमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. कुठे तर क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल या ठिकाणी. ठीक आहे. सो आता पहा, सदर सूचनामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले प्रारूप निवड सूचीतील उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणीचे वेळापत्रकातील एक अत्यंत महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ते म्हणजे पृष्ठ क्रमांक 28 व 29 वरील अनुक्रमांक 35 ते 74 या लिस्टमधील जेवढे काही उमेदवार होते त्यांचे कागदपत्र पडताळणीचा दिनांक 11/7/2024 हा व स्लॉट क्रमांक 3 व वेळ 4:30 ते 6:30 ऐवजी या ठिकाणी पुढील डेट देण्यात आलेली आहे. कोणाचं तर पृष्ठ क्रमांक 28 ते व 29 वरील अनुक्रमांक 35 ते 74 चे मधील जे काही उमेदवार होते त्यांच्यासाठी डेट या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. पहा, 12/7/2024 रोजी स्लॉट क्रमांक 3 व वेळ 4:30 4 ते 6:30. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, तुमचं 11 जुलैला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार होतं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता 12 तारखेला या ठिकाणी करण्यात येणार आहे. ही महत्त्वपूर्ण या ठिकाणी जी काही अपडेट होती ती मी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक आणि ज्यांचं जे डॉक्युमेंट आवश्यक आहे, डॉक्युमेंट जे काही कागदपत्र पडताळणीसाठी अत्यावश्यक डॉक्युमेंटची लिस्ट जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेलीच आहे. जरी ज्या उमेदवारांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर पाहून घ्यायचं आहे. त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट जी आहे ते बनवायची आहे आणि कागदपत्रे पडताळणीला समोरच जायचं आहे. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.